Hello student, welcome in a Sahaj Shikshan. आज आपण इयत्ता आठवीचा भूगोलमधील पाचवा जो धडा आहे सागरी प्रवाह या या धड्याचा आपण संपूर्ण स्वाध्याय बघणार आहोत. तर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला पटकन सबस्क्राईब करा. तसेच याच्या आधीचे धडा एक ते धडा चार पर्यंतच्या या धड्यांचे स्वाध्याय ऑलरेडी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत. स्वाध्याय इयत्ता आठवी भूगोल ही प्लेलिस्ट बनवली आहे, त्या प्लेलिस्टमध्ये जाऊन तुम्ही ते सगळे स्वाध्याय बघू शकता. तर आपल्या आजच्या स्वाध्यायातला आपला पहिला प्रश्न आपण बघूयात. योग्य पर्याय निवडा. त्यातील अ लॅब्राडॉर प्रवाह कोणत्या महासागरात आहे? त्यासाठी पर्याय आहेत पॅसिफिक, उत्तर अटलांटिक, दक्षिण अटलांटिक, हिंदी. तर या चारीमधील जो दुसरा पर्याय आहे उत्तर अटलांटिक हा पर्याय बरोबर आहे. म्हणजेच लॅब्राडॉर प्रवाह उत्तर अटलांटिक महासागरात आहे. पुढे आ खालीलपैकी कोणता प्रवाह हिंदी महासागरात आहे? पर्याय बघा, पूर्व ऑस्ट्रेलिया प्रवाह, पेरू प्रवाह, दक्षिण ध्रुवीय प्रवाह, सोमाली प्रवाह. तर चौथा पर्याय जो आहे सोमाली प्रवाह हा प्रवाह हिंदी महासागरात आहे. ई प्रश्न, सागरी प्रवाहांच्या जवळील किनारपट्टीच्या प्रदेशात खालीलपैकी कशाचा परिणाम होत नाही? पर्जन्य, भूमीय वारे, तापमान, क्षारता. याचे उत्तर आहे भूमीय वारे. ई प्रश्न, उष्ण व थंड सागरी प्रवाह एकत्र येतात त्या प्रदेशात खालीलपैकी कशाची निर्मिती होते? दव, दहिवर, हिम, दाट धुके. तर चौथा पर्याय जो आहे दाट धुके हा पर्याय बरोबर आहे. उ प्रश्न, उत्तर ध्रुवीय प्रदेशापासून अंटार्क्टिकापर्यंत वाहणारे प्रवाह कोणते? पर्याय बघा, उष्ण सागरी प्रवाह, थंड सागरी प्रवाह, पृष्ठीय सागरी प्रवाह, खोल सागरी प्रवाह. तर बरोबर पर्याय आहे चौथा, खोल सागरी प्रवाह. प्रश्न दुसरा. विद्यार्थ्यांनो, व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. तुमच्या ज्या कमेंट्स असतील त्या कमेंट्स आमच्यापर्यंत कळवा. तसेच हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्सना सुद्धा शेअर करा. दुसरा प्रश्न, खालील विधाने तपासा, अयोग्य विधाने दुरुस्त करा. अ प्रश्न, सागरी प्रवाह पाण्याला विशिष्ट दिशा व गती देतात. तर याचं उत्तर आहे हे विधान योग्य आहे. प्रश्न आ, खोल सागरी प्रवाह अत्यंत वेगाने वाहतात. तर हे सुद्धा विधान योग्य आहे. ई विधान काय दिलेले आहे बघ, पृष्ठीय सागरी प्रवाहांची निर्मिती सर्वसाधारणपणे विषुववृत्तीय प्रदेशात होते. तर हे विधान आहे अयोग्य. पृष्ठीय सागरी प्रवाहांची निर्मिती विषुववृत्तीय प्रदेशात व त्याचप्रमाणे ध्रुवीय प्रदेशातही होते. ई प्रश्न, मानवाच्या दृष्टीने सागरी प्रवाहांना मोठे महत्त्व आहे. आणि हे जो हा जे हे जे विधान आहे हे योग्य आहे. उ प्रश्न, हिमनगांचे वहन जलवाहतुकीच्या दृष्टीने धोकादायक नसते. तर हे विधान विद्यार्थ्यांनो अयोग्य आहे. हिमनगांचे वहन जलवाहतुकीच्या दृष्टीने धोकादायक असते. प्रश्न उ, ब्राझीलजवळ सागरी प्रवाहांमुळे पाणी उबदार होते. या उलट आफ्रिका किनाऱ्यालगत पाणी थंड होते. तर हे जे विधान आहे हे आहे अयोग्य.
ब्राझीलजवळ सागरी प्रवाहांमुळे पाणी उबदार होते, तसेच आफ्रिका किनाऱ्यालगतही पाणी उबदारच होते. प्रश्न तिसरा, पुढील गोष्टींचा परिणाम सांगा. प्रश्न अ, उष्ण प्रवाहांचा हवामानावर परिणाम. त्याचे उत्तर बघा. पहिला पॉइंट, उष्ण सागरी प्रवाह ज्या किनारपट्टीजवळून वाहतात त्या ठिकाणी तापमान वाढते. दुसरा, उष्ण सागरी प्रवाह ज्या किनारपट्टीजवळून वाहतात त्या ठिकाणी तुलनेने अधिक पाऊस पडतो. आ प्रश्न, शीत प्रवाहांचा हिमनगाच्या हालचालींवर चा परिणाम. मग बघा याचं उत्तर. पहिला पॉइंट, शीत प्रवाहांमुळे काही हिमनग खूप अंतरापर्यंत वाहत जाऊन समुद्राच्या मध्यात येतात. परिणामी सागरी वाहतुकीला अडथळे निर्माण होतात. दुसरा, शीतप्रवाहांमुळे हिमनगांची हालचाल देखील शीत सागरी प्रवाहांना अनुसरून होते. ई प्रश्न, सागरात पुढे आलेल्या भूभागांचा सागरी प्रवाहांवरचा परिणाम. उत्तर, सागरात पुढे आलेले भूभाग हे सागरी प्रवाहांमध्ये अडथळे निर्माण करतात. दुसरा पॉइंट, सागरी प्रवाहांची दिशा आणि वेग या घटकात सागरात पुढे आलेल्या भूभागांमुळे मध्ये बदल होतो. ई प्रश्न, उष्ण व शीत प्रवाहांच्या संगमाचे प्रदेश. तर याचा परिणाम काय होतो बघा. उत्तर पॉइंट पहिला, उष्ण व शीत प्रवाहांच्या संगमाच्या प्रदेशामध्ये दाट धुके तयार होते. दुसरा, या प्रवाहांच्या संगमाच्या प्रदेशात मोठ्या प्रमाणावर शेवाळ, वनस्पती, प्लवंग हे माशाचे खाद्य मोठ्या प्रमाणावर उपलब्ध असते. त्यामुळे तेथे मासेमारी व्यवसाय भरभराटीस येतो.
उ प्रश्न, सागरी प्रवाहांची वहनशक्ती. उत्तर पॉइंट पहिला, खोल सागरी प्रवाहांमुळे सागराच्या पृष्ठीय भागातील उष्ण पाणी सागराच्या तळाकडे व सागराच्या तळाकडील थंड पाणी हे सागराच्या भू सॉरी पृष्ठभागाकडे येते. दुसरा मुद्दा, पृष्ठीय सागरी प्रवाहांच्या वहनशक्तीमुळे किनारपट्टी भागात तापमानात व पर्जन्यमानात फरक पडतो. प्रश्न उ, खोल सागरी प्रवाह. उत्तर बघा विद्यार्थ्यांनो, पहिला पॉइंट, खोल सागरी प्रवाहांमुळे सागराच्या पृष्ठीय भागातील उष्ण पाणी सागराच्या तळाकडे व सागराच्या तळाकडील थंड पाणी हे सागराच्या पृष्ठभागाकडे येते. दुसरा मुद्दा, खोल सागरी प्रवाहांमुळे सागर जलाचे पुनर्वितरण घडून येते. आता प्रश्न चौथा. तर विद्यार्थ्यांनो, व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला अजून पण सबस्क्राईब केले नसेल तर पटकन सबस्क्राईब करा. सागरी प्रवाहांचा नकाशा पाहून पुढील प्रश्नांची उत्तरे लिहा. हम्बोल्ट प्रवाहाचा दक्षिण अमेरिकेच्या किनाऱ्यावरील हवामानावर काय परिणाम होत असेल? याचे उत्तर, हम्बोल्ट हा शीतप्रवाह आहे, त्यामुळे दक्षिण अमेरिकेच्या पश्चिम किनाऱ्यावर तापमानाचे व पर्जन्याचे प्रमाण कमी राहील. आ प्रश्न, प्रतिविषुववृत्तीय प्रवाह कोणकोणत्या महासागरात दिसत नाहीत व का? तर याचे उत्तर, आर्क्टिक महासागरात आणि दक्षिण महासागरात प्रतिविषुववृत्तीय प्रवाह दिसत नाहीत, कारण हे महासागर ध्रुवीय प्रदेशात आहेत, त्यामुळे त्यात व्यापारी वाऱ्यांचा प्रभाव तुलनेने कमी असतो.
प्रश्न ई, उत्तर हिंदी महासागरात कोणते प्रवाह नाहीत व का? तर चलो स्टुडंट, उत्तर प्रश्न त्यातला पॉइंट पहिला, शीतप्रवाह उत्तर हिंदी महासागरात नाहीत. ओके, कारण उत्तर हिंदी महासागराचा भाग हा उष्णकटिबंधात येतो. चला पुढे बघूयात प्रश्न ई, उष्ण व शीत प्रवाह एकत्र येणारी क्षेत्रे कोठे आहेत? उष्ण व शीत प्रवाह एकत्र येणारी क्षेत्रे पुढील ठिकाणी आहेत. उत्तर अटलांटिक महासागरात गल्फ आणि लॅब्राडॉर प्रवाह, उत्तर पॅसिफिक महासागरात क्युरेशिओ प्रवाह व ओयाशिओ प्रवाह, दक्षिण अटलांटिक महासागरात ब्राझील प्रवाह, दक्षिण पॅसिफिक महासागरात पूर्व ऑस्ट्रेलिया प्रवाह व दक्षिण ध्रुवीय प्रवाह इत्यादी क्षेत्रे आहेत. प्रश्न पाचवा, खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. अ प्रश्न, खोल सागरी प्रवाह निर्मितीची कारणे कोणती? पॉइंट पहिला, महासागरातील वेगवेगळ्या भागातील पाण्याच्या तापमानामध्ये आणि घनतेमध्ये तफावत आढळते. सागराच्या पाण्याच्या तापमानामधील आणि घनतेमधील या तफावतीमुळे अभिसरण घडून येते. याला उष्णता क्षारता अभिसरण असे म्हणतात. उष्णता क्षारता अभिसरणामुळे खोल सागरी प्रवाह निर्माण होतात. ही आहे त्याची कारणे. आ प्रश्न, सागर जल गतिशील कशामुळे होते? तर उत्तर खूप सोपं आहे. सागर जल ग्रहीय वाऱ्यांमुळे गतिशील होते.
ई प्रश्न, सागरी प्रवाहांना वाऱ्यामुळे कशी दिशा मिळते? उत्तर, सागरी प्रवाहांना वाऱ्यामुळे दक्षिण गोलार्धात घड्याळाच्या काट्याच्या विरुद्ध दिशेप्रमाणे आणि उत्तर गोलार्धात घड्याळाच्या काट्याच्या दिशेप्रमाणे दिशा मिळते. प्रश्न ई, कॅनडाच्या पूर्व किनाऱ्यावरील बंदरे हिवाळ्यात का गोठतात? तर बघू त्याचं उत्तर. पहिला पॉइंट, कॅनडाच्या पूर्व किनाऱ्याजवळ लॅब्राडॉर हा शीतप्रवाह वाहतो. दुसरा पॉइंट, शीतप्रवाहामुळे पूर्व किनाऱ्याजवळील सागराच्या तापमानामध्ये घट होते. आणि तिसरा, सागर जलाच्या तापमानात घट झाल्यामुळे सागरातील पाणी गोठू लागते. त्यामुळे कॅनडाच्या पूर्व किनाऱ्यावरील बंदरे हिवाळ्यात गोठतात. तर हे झालं या प्रश्नाचं उत्तर. तर या प्रश्नाबरोबरच आपला हा स्वाध्याय आता पूर्ण झालेला आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या फ्रेंड्सना शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you and bye bye.